भीमा आणि नीरा खोऱ्यात दमदार पाऊस होत असल्यामुळे उजनी धरणात दौंड येथून 34,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग येत आहे. तर उजनी धरण 96% अधिक भरले असल्यामुळे उजनी धरणातून भीमा नदीत 50,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. गेल्या 8 दिवसांपासून भीमा व नीरा खोऱ्यात दमदार पाऊस होत आहे. त्यामुळे उजनीवरील सर्व धरणे 90% अधिक भरले आहेत. या धरणातून उजनी धरणात पाणी सोडण्यात येत आहे. तसेच वीर धरण 90% अधिक भरले असल्यामुळे वीर धरणातून 10,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग नीरा नदीत सोडण्यात येत आहे. हे पाणी नीरा नरसिंगपूर येथून भीमा नदीत मिसळत आहे. यामुळे आता पंढरपूरमधील भीमा नदीच्या पाणी पातळी वाढणार असल्याचे दिसून येत आहे. भीमा नदीवरील सर्व बंधारे पाण्याखाली जाणार आहेत. यामुळे शेतकऱ्यांनी बंधारावरून प्रवास करू नये अशा सूचना देण्यात आल्या असून नदीकाठच्या नागरिकांनाही सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.